श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यावर्षी धनत्रयोदशीला अनेक शुभयोग एकत्र येत आहेत. या धनत्रयोदशीला बुधादित्य राजयोग, हंसराजयोग आणि ब्रह्मयोग यांचा महासंगम होणार आहे. गुरुग्रह स्वतःच्या उच्च राशीत म्हणजेच कर्क राशीत प्रवेश करत आहे. यामुळे हंसराजयोग तयार होईल. त्याचबरोबर कन्या राशीत सूर्य आणि बुध एकत्र येत असल्याने बुधादित्य राजयोग तयार होईल. या शुभग्रहांच्या संयोगामुळे मिथुन, कर्क आणि इतर 3 राशींना धनत्रयोदशीला धनवान होण्याची संधी मिळणार आहे. या राशींना धन आणि संपत्तीचा लाभ होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया धनत्रयोदशीला कोणत्या 5 राशी भाग्यवान ठरणार आहे. या धनत्रयोदशीला ग्रहांचा एक अद्भुत संयोग जुळून आला आहे. धनतेरसच्या निमित्ताने मिथुन आणि कर्कसह 5 राशींना अनेक नवीन संधी आणि भरपूर मान सन्मान मिळेल आणि आर्थिक लाभही मिळेल. त्या राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीला लाभ होईल. मिथुन राशीच्या दुसऱ्या घरात हंसराजयोग निर्माण होत आहे. परिणामी मिथुन राशीच्या लोकांना धनत्रयोदशीला संपत्ती मिळू शकते. शिवाय तुम्ही तुमच्या कामाच्या नीतीमुळे सर्वांना प्रभावित कराल. हंसराजयोगाच्या प्रभावामुळे मिथुन राशीच्या लोकांना लक्षणीय आर्थिक लाभ होऊ शकतात. या काळात तुम्ही मालमत्ता देखील खरेदी करू शकता. तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल. तुमच्या कौटुंबिक जीवनातील सर्व मतभेद दूर होतील. कलात्मक कामामध्ये तुमची आवड देखील वाढेल, ज्यामुळे तुम्हाला तुमचे कौशल्य विकसित करता येईल. दुसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. कर्क राशीत हंसराजयोग तयार होत आहे. या काळात शुभ ग्रह गुरु तुमच्या राशीत भ्रमण करेल. कर्क राशीच्या लोकांना वाहन किंवा मालमत्ता मिळवण्याचा आनंद अनुभवता येईल. तुम्हाला पैसे कमावण्याच्या चांगल्या संधी देखील मिळू शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. एखादी अपूर्ण इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तुम्हाला आत्मविश्वासाची एक अनोखी भावना देखील अनुभवता येईल. तुमचे आर्थिक जीवन स्थिर राहील. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीला नशिबाची साथ मिळेल. कन्या राशीत बुधादित्य राजयोग निर्माण होत आहे. सूर्य आणि बुध कन्या राशीत युती करेल. गुरु तुमच्यावर राशीच्या 11व्या घरातही भ्रमण करेल. यामुळे तुमच्यासाठी दुहेरी फायदा होईल. कन्या राशीची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. तुम्ही मालमत्ता देखील खरेदी करू शकता. या काळात अनपेक्षित करिअरमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे.
चौथी रास आहे ती वृश्चिक रास. वृश्चिक राशीला नशिबाची साथ मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांवर गुरुच्या पाचव्या दृष्टीचा प्रभाव असेल. गुरुच्या आशीर्वादाने तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. तुमच्या मुलांकडूनही काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. या राशीच्या अविवाहित व्यक्तींना लग्न करण्याची संधी मिळू शकते. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांना या काळात लक्षणीय नफा मिळू शकेल. तुम्हाला व्यवसायातही चांगला नफा मिळेल. पाचवी रास आहे मकर रास. मकर राशींना मोठी भेट मिळेल. मकर राशीच्या राशीवर गुरुच्या सातव्या दृष्टीचा प्रभाव असेल आणि सूर्य दहाव्या घरात असेल. यामुळे मकर राशीच्या लोकांना गुरु आणि सूर्याकडून नफा मिळवण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. मकर राशींना मोठी भेट मिळेल. धनत्रयोदशीपूर्वी तुम्हाला मोठा बोनस देखील मिळू शकेल. कुटुंबाकडून किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून तुम्हाला मोठी भेट देखील मिळू शकेल. नशीब देखील तुमच्या बाजूने असेल. धनत्रयोदशीनंतर यश आणि समृद्धी तुमच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. अशा रीतीने मित्रांनो, धनत्रयोदशीला या 5 राशींचा सुवर्णकाळ सुरू होईल. यांच्यावर लक्ष्मी धनवर्षाव करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.